एखाद्या हिंदू वस्ती, हिंदू बहुल वस्तीमध्ये अशा पद्धतीने अतिक्रमण करून त्याच्यावरती जर कोणी दबाव आणण्याचा प्रयत्न करत असेल तर मला असं वाटतं हे खूप चुकीचं आहे आणि हे आम्ही काही चालून घेणार नाही. महानगरपालिकेने आता जी काही कारवाई केलेली आहे ती पूर्ण केलेली नाहीये आणि नागरिकांची मागणी आहे की तिथलं अतिक्रमण जे आहे हे पूर्णतः काढायला पाहिजे आणि एखाद्या ओपन स्पेसवरती अधिकार जो असतो ती त्या भागातील नागरिकांचा असतो आणि त्यामुळे तिथलं अतिक्रमण जे आहे हे त्यांनी महानगरपालिकेने तातडीने काढायला पाहिजे.
काय काय सुधीर
आज आज काय झालेलं आहे की आज रस्त्यावरती जो संघर्ष निर्माण झालेला आहे हा मी तुम्हाला सांगते की स्थानिक प्रशासनाने जर वेळीच याच्यावरती कारवाई केली असती तर नागरिकांना आज रस्त्यावरती उतरल्या उतरण्याची वेळ आली नसती. पोलीस प्रशासन त्यांचं काम करत असेल, परंतु पोलीस प्रशासनाने पूर्णतः बंदोबस्त लावावा, पूर्ण बंदोबस्त नाशिक महानगरपालिकेला द्यावा. सकाळी सात वाजता नाशिक महानगरपालिकेने अतिक्रमण काही प्रमाणामध्ये तिथलं काढलंय, परंतु स्थानिक नागरिकांचं त्या बाबतीमध्ये अजून समाधान झालेलं नाहीये. स्थानिक नागरिकांची जी मागणी आहे की हे अतिक्रमण पूर्ण काढायला पाहिजे आणि त्यामुळे अशी अनधिकृत अतिक्रमण असतील, काही ठिकाणी रस्त्यावरती हिरवे फडके बांधण्यात आलेले, म्हणजे रस्त्यावरती अशा पद्धतीने अतिक्रमण करून काय संदेश द्यायचा आहे? म्हणजे ज्या भागामध्ये एखाद्या जर कोणी टू व्हीलर जर रस्त्यामध्ये लावली तर त्यांच्यावरती दंड केले जातात, त्यांच्यावरती कारवाई केली जाते आणि वर्षानुवर्ष पोलीस स्टेशनच्या अतिशय जवळ हद्दीमध्ये अशा पद्धतीने भर रस्त्यामध्ये, म्हणजे मी उदाहरण देईल तुम्हाला अकबर रोडवरचं, की त्या ठिकाणी नानावलीच्या पुढे रस्त्यावरती अशा पद्धतीचं हिरवं फडकं जे आहे हे लावण्यात आलेलं आहे आणि हा सगळ्या ज्या भावना ज्या आहेत त्या हिंदूंच्या दुखवण्याचं काम याच्यामधनं चालू आहे. त्यामुळे मला असं वाटतंय की हा दोन समाजामधला संघर्ष जर मिटवायचा असेल आणि तो वाढवायचा नसेल, हिंदूंच्या भावना ज्या आहेत त्या दुखवायच्या नसतील तर प्रशासनाने ह्याच्यावरती कडक कारवाई करायला पाहिजे. त्या ठिकाणी जे काही अजून बांधकाम आतमध्ये राहिलेलं आहे ते बांधकाम जे आहे हे नाशिक महानगरपालिकेने काढायला पाहिजे. हे अधिकृत आहे, वक्फमधनं जायचं आणि त्याच्यातनं काही पेपर्स बनवून आणायचे, तर हे देखील त्या भागातील नागरिकांवरती एक मोठा अन्यायच आहे. आणि वक्फ बोर्डाचा बडगा दाखवायचा आणि अशा पद्धतीने अतिक्रमण करायची हे अत्यंत चुकीचं चाललेलं आहे. या देशामध्ये वक्फ बोर्डावरती देखील आता अभ्यास चालू आहे आणि संसदेमध्ये त्याच्यामध्ये सुधारणा देखील केल्या जात आहे. परंतु एकूणच मी तुम्हाला सांगते की त्या भागामध्ये मी त्या सोसायटीमध्ये मी जाऊन आलेली आहे, रात्रीच्या वेळेस देखील जाऊन आलेली आहे. नागरिकांच्या भावना तीव्र आहे, मी नागरिकांच्या सोबत आहे. आम्ही मी नागरिकांच्या सोबत आज रस्त्यावरती उतरलेली आहे. प्रशासनाने कारवाई करावी, नाहीतर आम्ही ह्या ठिकाणी कारवाई पूर्णतः केलेली नाही.
कारवाई सकाळपासून चालूच आहे.
हेच माझी मागणी आहे. नाशिक महानगरपालिकेशी चोवीस वर्ष ह्या भागामध्ये राहणारे नागरिक संपर्क करतायत, पत्रव्यवहार त्यांचे झालेले आहेत सातत्याने, परंतु इतकी एवढं मोठं बांधकाम होईस तो महानगरपालिका काय करत? वेळेच हा तिढा जो होता तो सोडवायला पाहिजे.
N C N न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.